सर्व लाडक्या बहिणींचं भावांचं पण हार्दिक स्वागत आहे. व्हिटॅमिन संदर्भात आपण व्हिडिओ सिरीज पाहत आहोत. त्यापैकी आता जीवनसत्व ब आहे. अंगणवाडी असो की आरोग्य विभाग असो की कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, जीवनसत्वावर खूप वेळेस प्रश्न आलेले आहेत. Talathi असो कशावरही. आपण यापूर्वीच्या याच्यामध्ये जीवनसत्व प्रकार पाहिले, प्रस्तावना पाहिली, जीवनसत्व बद्दल पाहिला. तर याच्यामध्ये जीवनसत्व ब बद्दल पाहू. बघा, जीवनसत्व ब एकदम सोप्या आणि साध्या भाषेत दिलेलं आहे. पाण्यात द्रावणीय आहे का? आहे. जीवनसत्व ब चे आविष्कारक कोण आहेत, म्हणजे शोध कोण लावले? मॅककुलन, इलार मॅककुलन. मेदात द्रावणीय आहे का? नाही. म्हणजे मेदात विरघळते का स्निग्ध पदार्थामध्ये? नाही. त्याच्यामुळं याच्या आधिक्यामुळे आजार होत नाही. आधिक्यामुळे आजार होतात का? आधिक्यामुळे आजार होत नाही. ओके, कारण ते पाण्यात विरघळत असतात, कारण ते पाण्यात विरघळणारे जलद्राव्य असतात म्हणून. कमतरतेमुळे आजार होतो का? होतो. आठ समूहांचा हा गट असून B one B two B five, okay, B one B two B three B five B six B seven B nine B twelve. त्यामध्ये फोर नाही, एट नाही आणि टेन आणि इलेवन नाही. जर पर्यायामध्ये आला तर इलिमिनेशन वापरा. तर चला, त्यांचे शास्त्रीय नाव अगोदर लक्षात ठेवा, यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. तर बी कॉम्प्लेक्स त्यांचे शास्त्रीय नाव लक्षात ठेवा. बी वनला थायमिन म्हणतात, बी टूला रायबोफ्लेविन म्हणतात, बी थ्रीला नियासिन म्हणतात, बी फाईव्हला पेंटाथेनिक आम्ल म्हणतात, बी सिक्सला पायरिडॉक्सिन म्हणतात, बी सेवनला बायोटिन म्हणतात, बी नाईनला फॉलिक ॲसिड म्हणतात, बी ट्वेल्वला सायनोकोबॅल्मिन असं म्हणतात. आता एक एक जीवनसत्वाबद्दल पाहूया. बघा, जीवनसत्व ब वन बघू, रासायनिक नाव आहे थायमिन, शोध एकोणीसशे दहा साली लागला. ही गुगल विकिपीडियावरून घेतलेला आहे. दैनंदिन गरज जी आहे प्रमाण झिरो पॉईंट पाच मिलीग्रॅम. संशोधक आहे उमेर्टो सुझुकी. आता ह्याच्यात बी व्हिटॅमिन ऑफ, आता ही ज्यावेळेस तुम्ही बघत असता विकिपीडिया किंवा वेगवेगळे ऑथेंटिक सोर्स त्यामधून आपण घेतलेला आहे उमिटेरो सुझुकी. पण जास्त प्रश्न तुम्हाला फुंकवरच आला. जीवनसत्वाचं मूळ शोध कुणी लावलं तर फुंक लावलेलं आहे, ते आपण पहिल्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. Father of vitamin research in Japan असं त्यांना म्हटलं जातं. जीवनसत्व ब वनचे स्रोत काय आहेत? तर प्राणीजन्य स्रोतमध्ये दूध, मासे, मांस, यकृत. आता स्रोत जे आहेत सगळीकडे कॉमनच आहेत, परंतु ते लिहावं लागतं, आपल्याला वाचावंच लागतं. वनस्पतीजन्य स्रोत तृणधान्य, डाळी, पालेभाज्या, कोबी, सोयाबीन, कवच फळे, तपकिरी तांदूळ, बटाटे, सूर्यफूल, ईस्ट ही आहे. त्यानंतर जीवनसत्व ब वनचे कार्य काय आहे ते पाहू. चेतातंतूचे व हृदयाचे कार्य नीट होण्यास मदत करणे, शरीराच्या वाढीसाठी व विकास नियंत्रण नियंत्रित करण्यासाठी, चयापचय क्रियासाठी पिष्टमय पदार्थांच्या चयापचय क्रियेत जीवनसत्व ब वन हे उत्प्रेरक म्हणून कार्य करतं. त्यामुळे प्राय पायरुवेटच्या अवशोषण होऊन जास्त प्रमाणात ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते. धान्यातील जीवनसत्व ब वनचा नाश त्यांच्या पॉलिशिंगमुळे देखील होत असतो. ह्यावर प्रश्न आलेला आहे, लक्षात ठेवा. ओके, सॉरी, बी वनचं पाहिले आपण. पुढे बी वनच्या अभावी व अधिक्यामुळे होणारे आजार पहा. जीवनसत्व ब वनच्या कमतरतेमुळे आजार होतो का? तर होतो. आजार कोणते होतात? तर बेरीबेरी, अपचन, स्नायूचा अशक्तपणा, अकार्यक्षमता, हृदय मोठे होणे व हृदयाचे कार्य बंद पडणे, वर्णिक मस्तिष्क विकृती, वर्णिक एन्सेफेलोपॅथी. आता ॲक्च्युली मी ज्यावेळेस व्हिडिओमध्ये म्हटलं की बी जीवनसत्व पाण्यात विरघळतात त्यामुळे आजार होत नाहीत का, तर ते होत नाहीत. मग साहजिकच काय, जीवनसत्व बनच्या अधिकामुळे आजार होतो का? होत नाही, कारण जीवनसत्व ब वन हे पाण्यात विरघळणारे आहेत, त्यामुळे शरीरात जीवनसत्व ब वनचे साठवले जा जीवनसत्व व्हिटॅमिन जे बी बी वन आहे ते साठवले जात नाही, कारण ते लघवी वाटे ह्याच्यावाटे निघून जात असतं. बरं, बेरीबेरी आता हा आजार जे आहेत आपण मी पाहिलं की ही जे आहेत आजार कशामुळे, कमतरतेमुळे, बेरीबेरी यावर प्रश्न आलेला आहे, त्याच्या संदर्भात आपण पाहूया जरा. जीवन बेरीबेरी आजार जीवनसत्व ब वनच्या कमतरतेमुळे होतो, चेतातंत्राचा हा आजार आहे. लक्षणे काय? स्नायुशोष, सूज, हृदय संवहनी बदल, भूक न लागणे, बहुचेता, वृद्धा म्हणजे आग होत असते. चेतारज्जूमध्ये बिघाड निर्माण होऊन शरीराचा तोल जातो, पॅरालिसिससारखी स्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता उद्भवते. उपाय काय? कमी शिजवलेला व न सडलेला तांदूळ वापरल्याने हा अभाव दूर करता येतो. पुढे भारतात आढळतो कोठे? आंध्र प्रदेशातील किनारपट्टीच्या भागात पॉलिश केलेला तांदूळ मोठ्या प्रमाणात आहारात असल्यामुळे त्या ठिकाणच्या व्यक्तीमध्ये बेरीबेरी हा मोठ्या प्रमाणात हा आजार आढळत असतो. प्रमुख कारण काय? तर सडलेला किंवा शीतावरचे आवरण काढलेला तांदूळ खाणाऱ्यांना बेरीबेरी हा विकार होण्याची शक अधिक शक्यता असते. अर्थ काय? सिंहली भाषेत बेरी या शब्दाचा अर्थ आहे अशक्तपणा. हा हा द शब्द दोनदा उच्चारून सिंहली भाषेत अति अशक्तता असा अर्थ होतो, म्हणून ह्या आजाराला बेरी बेरी असं म्हटलेलं आहे. बरं, आता बेरी बेरीचे प्रकार देखील पाहून बघूया. सविस्तर घेतलेला आहे कारण बेरीबेरीवर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. आर्द्रता बेरीबेरी, बाल बेरीबेरी जे अभ्रकामधील बेरीबेरी आजार आहे, शुष्क बेरीबेरी, वेर्निके मस्तिष्क शोध व कोर्साकॉफ चित्तविकृती बेरीबेरी. ओके, आर्द्रता बेरीबेरी काय ते पहा. याचे प्रमुख लक्षण ऊतिकामध्ये जलसंचय होऊन सूज होते, पायाशिवाय घडावर व चेहऱ्यावरही सूज होते, हृदयावर दुष्परिणाम, पायात लांब पेटके येतात, हृदय विस्फारण दर्शवतात, आकुंचन रक्तदाब वाढतो, त्यानंतर तसं प्रसारण रक्तदाब देखील कमी होत असतो. शुष्क बेरीबेरी परिणाम हा मज्जासंस्थेवर होतो. प्रमुख लक्षणे अतिसंवेदना व अशक्तपणा उत्पन्न होणे, स्नायू हळूहळू जी झिजणे स्नायू हळूहळू झिजणे, काठीच्या आधाराशिवाय चालणे अशक्य होत असते, काठीच्या आधाराशिवाय चालणे अशक्य होत असते. त्यानंतर शरीरातील मज्जामध्ये एकाच वेळी उद्भवणारी विकृती आहे. बाल बेरीबेरीबद्दल पहा. मात्याला जे आहे आईला थायमिनची बी वनची कमतरता झाल्यास दोन ते चार महिन्याच्या बालकामध्ये हा जो आजार आहे तो आढळत असतो. वेर्निक जे आहे वेर्निक मस्तिष्क शोध वेर्निक मस्तिष्क शोध जे कार्शकॉफ चित्त विकृती जे आजार आहे ते बघा. कार्ल वेर्निक जर्मन वैज्ञानिक व एस एन कॉर्सकॉफ रसाय रसायन वैज्ञानिक यांच्या नावाने हा ओळखला जातो. प्रामुख्याने आढळतो अमेरिका युरोपमध्ये आढळतो. मद्यासक्त व्यक्ती म्हणजे म्हणजे जे दारू पितात त्या व्यक्तीमध्ये. प्रमुख लक्षणं काय? एकच वस्तू दोन आहेत असे भासणे, स्मरणशक्ती दोष उत्पन्न होत असते. आता वर्णिक मस्तिष्क विकृती, वर्णिक एन एन्सेफॅलोपॅथी, तर त्यामध्ये काय परिणाम? पेरिफेरल आणि सेंट्रल नर्वस सिस्टीमवर परिणाम होतो. अतिप्रमाणात दारू पिणाऱ्यामध्ये हा आजार आढळत असतो. त्यानंतर अतिप्रमाणात दारू पिणाऱ्यामध्ये हा आजार आढळ आढळत असून ते मानसिक असंतुलन यामध्ये प्रमुख लक्षण आहे, बरोबर. बघा पुढे मी इंग्रजीमध्ये जे आहे ते जसेला तसं घेतलेलं आहे, कव्हर केलेलं आहे. Wernicke encephalopathy W E is a acute neurological condition characterized by a clinical triad of ophthalmoparesis with nystagmus, ataxia आणि कन्फ्युजन. घेतलेल्या विकिपीडियामध्ये समजून घ्या तुम्ही पण. जीवनसत्व बी टू, आता व्हिटॅमिन बी टू पाहायचे आपल्याला. रासायनिक नाव रायबोफ्लेविन, यावर खूप वेळेस प्रश्न आला आहे. शोध एकोणीसशे वीस साली, दैनंदिन गरज झिरो पॉईंट सहा मिलीग्रॅम, एक हजार किलो कॅलरीसाठी आवश्यक आहे. तर बी टूचे स्रोत बघा, प्राणी स्रोत दूध, मांस, अंडी, यकृत. आता हे स्टार पाहिजे होतं पण ते ते तसं झालेलं आहे. वनस्पती स्रोत हिरव्या पालेभाज्या, सोयाबीन, हिरवे वाटाणे, मोड आलेले डाळी डाळीमध्ये. त्यानंतर रायबोफ्लेविनचे प्रमाण बघा, रायबोफ्लेविनचे प्रमाण वाढते ह्या वनस्पतीजन्य स्रोत खाल्ल्यामुळे. मोड आलेल्या डाळी जर तुम्ही खात असाल तर जीवनसत्व बी टू आहे त्याचं प्रमाण वाढत असतं. जीवनसत्व बी टूचे कार्य आणि महत्त्व पाहू. बी टूचे कार्य आहे शरीराच्या वाढीसाठी, सशक्त बुबुळांसाठी, त्वचा, जीभ, त्याचप्रमाणे ओठांच्या आरोग्यासाठी. कर्बोदका कर्बोदक आहेत, कर्बोदकाच्या चयापचय दरम्यान सहविकर म्हणून कार्य करत असतं. श्लेष्मल पटले, म्युकस मेम्ब्रेन्सचे आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी. त्यानंतर पेशींच्या ऑक्सिडीकरणात अत्यंत महत्त्वाचं जे कार्य आहे, अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे. प्रथिने व स्निग्ध चयापचय प्रक्रियेसाठी देखील आवश्यक आहे. अर्धशिश अर्थात मायग्रेन आजार कर्बोदकांच्या चयापचय दरम्यान सहविकार म्हणून कार्य करते. श्लेष्मल पटले, म्युकस मेम्ब्रेन्सचे आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी, पेशींच्या ऑक्सिडीकरणात अत्यंत महत्त्वाचे कार्य, प्रथिने व स्निग्ध प्रक्रियेसाठी आवश्यक. अर्धशिशी अर्थात मायग्रेन या आजारावर व्हिटॅमिन बी टू रायबोफ्लेविन अतिशय उपयुक्त आहे. आता बी टूच्या हे बी वन झालेलं आहे. बी टूच्या अभावामुळे आधिक्यामुळे होणारे आजार, बी टूच्या अभावामुळे होणारे आजार आहे बुबुळे अर्धपार अर्ध पारदर्शक होणे, वाढ खुंटते, अकाली वृद्धत्व, प्रकाश सहन न होणे, एरा एरायबो फ्लेविनोसिस हा आजार देखील होतो. चिलायटिस, मोतीबिंदू, ग्लॉयसायटिस, ओके, हे अधिक अभावामुळे होत असतात. ओके, आता जीवनसत्व बी टूच्या अधिक्यामुळे कोणताही आजार होत नाही, कारण ते पाण्यात विरघळणार आहे, त्यामुळे ते होत नाही. अधिक जर झालं तर लगेच वाटं बाहेर येत असतं. बरं, आता बी टू बी टूचे कमतरतेचे आजार लक्षणे पहा. बघा, ग्लोसिटिस ग्ला ग्लॉयसेटिस, जीभ लाल होणे, जिभेला आग होते. आता चिलोसिस लक्षणे काय? ओठ लाल होणे व फुटणे. एरायबोफ्लोनोविस, शरीराची वाढ खुंटणे व तोंड येणे आणि स्टोमॅटिस तोंड येणे असे आजार त्यात होत असतात. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, मित्रांनो, आता आपल्याला पुढचा जो व्हिडिओ आहे ते खूप मोठा होणार आहे, त्यामुळे जास्त मोठा लेंथ नाही करता बाकी बी थ्री आणि बी फाईव्ह हे जे पुढचे विटॅमिन्स आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी तुम्हाला हे अंगणवाडी मुख्यसेविकाचं पुस्तक तांत्रिक घटकासाठी ऐंशी गुणासाठी घ्यायला लावेल. महाराष्ट्रात एक नंबरचं पुस्तक असून टॉपवर आहे आणि जे चाळीस गुणासाठी पुस्तक आहे हे देखील तुम्हाला पुस्तक घेणं आवश्यक आहे. सोबत नव्याण्णव जे रुपयाचा कोर्स आहे ॲपवरती मी अवेलेबल करून दिला आहे तांत्रिक घटकासाठी, ते देखील तुम्ही घेऊ शकता. काही वाटलं तर हा नंबर आहे माझा, turningpoints ॲप डाउनलोड करा, तिथे देखील तुम्हाला मिळून जाईल. ती व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.